निसर्ग राजा ऐक सांगते, कुणी माझ्या मनात लपलंय रे, अहो कुणी माझ्या मनात लपलंय रे, कुणी माझ्या मनात लपलंय रे. काय ग बाई, अजून आमचं धनी कुठे गेले ते काय माहिती. तर दिवसभर शेतात दार दार लावतय. काय ग बाई, माझा नवरा नुसते टारचे कपडे घालायचं, पांढरी इस्त्री मारलेले कपडे घालायचं आणि उग बोंबलत गावात जायचा. इथं बायकोला दार धारा लावायचं, आपण पळायचं. कुठं दारू, कुठं चहा, कुठं मावा, कुठं तंबाखू. हे कसलं नशीब आलंय रे बाबा, काय खरं नाही. वैताग वैताग आलाय रे बाबा संसार करायचा. अजून वाट बघते, चार वाजल्या, पाच वाजले, अजून कसला पत्ताच नाही. तसलं काय करत असेल काय माहिती गावात. किती वाट बघायचा, दिवसभर बसायचा. एक एकर पाणी दिलं अजून पत्ता नाही. आता लेट जायचं वेळ आले, दिवस मावळ्याने आलं तर यायला पाहिजे का नाही सांगा. काय करायचं, वैताग येऊन गेलाय.
पाटाच झुळ झुळ पाणी, वाऱ्याची मंजूळ गाणी, फुलांच्या सर्वांगी घेते मी नाहुनी, वाऱ्याच्या सर्वांगी. ए पाणी झालं का देऊन?
झालं की आताच दिवसभर कुठे बोंबलत हिंडला तुम्ही?
मग किती वेळ पाणी द्यायला लागलेस तू? इतके सकाळपासून काय करायला लागले?
मला सांगा, दिवसभर बोंबलत कुठे हिंडला असता तुम्ही?
बोंबलत म्हणू नको, मी इंटरनॅशनल पुढारी असतो, मी स्टारचे कपडे घालून फिरायला असतो.
असं का खोऱ्या कसा काम तुमचा?
मला बोंबलत फिरायला असं शोभत नाही तुला. असं बायको आहेस ना का तू वैरी आहेस माझी?
होय, शोभत नाही.
तुला तर माहित आहे मला गावातली किती कामं असतात.
किती सकाळ
मी पुढारी माणूस, मला शंभर लोक.
ऐकून तर घ्या ना.
काय तुझं ऐकू? तुझं उठ सूट शेत शेतच आहे, तुझं काय ऐकू?
पण सकाळपासून किती आठवण काढली मी, किती काय.
काय आठवण काढली तू? आठवण काढली का शिवाय दिली? मला माहित आहे. तुझ्या इकडे तू लय शान आहेस, तू मला इथे तुझ्या इथे बस. हा इथे बसून सांग तुझ्या मनात काय शिवाय देते का गोड बोलते नवऱ्याला?
हा हा हा
गेला असेल बोंबलत नवरा, लोकांची उचापती करायला एवढं तू बोलतेस, याच्यापेक्षा एवढं काय बोलतेस तू? नवऱ्याचं गुणगान गाण्यापेक्षा नवऱ्याला शिवाय देतेस, मला माहित नाही.
मग तसंच शेतात काम करायला पाहिजे ना मग.
अगं पण तुझ्या नवऱ्याची इज्जत किती आहे?
हा,
हे कपडे बघ नवऱ्याची, स्टारचे कपड्याशिवाय नवरा तुला वागत नाही गावात.
टारचे कपडे घातल्यावर काय,
अगं जरा नवऱ्याची इज्जत ठेव. मला सगळं गाव नाव असतंय, तू मला शिवाय देतेस.
ऐकून तर घ्या ना.
हा काय घेऊ?
टारचे कपडे घातल्यावर काय तुम्हाला
काय तुझं ऐकून घेऊ? हा बोल बोल, हा बोल बोल, हा बोल बोल, तू बोल.
काय ऐकायचंय का नाही? ऐकणार हो का नाही सांगा. टारचे कपडे घातल्यावर तुम्हाला काय पगार पाणी मिळणार आहे गावात?
मला पगार पाण्याची काय गरज आहे?
थांबा, इथं मक्याला पाणी दिलं तर मका मोठा होते.
तुला करून कशासाठी आणलंय मी? ही शेतातली कामं तुला करायसाठी आणल्यात आणि मी पुढारी करायसाठी गावात आलोय.
कशासाठी? आणि तुम्हाला हिंडासाठी गावात
हिंडासाठी तू कोण माझी मालकी ना? मी तुझा मालक आहे, मी तुझा मालक आहे, तू माझी मालकी नाहीस.
मला मारत
मारती नाही कसलं तू लाग खरंच रडायला लागली काय? हिला वाईट वाटलं काय माझं बोललेलं? ए बायको इकडे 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 बाई, माझं तुला लय जीव आहे, मी तुझी गंमत हो जर इकडे बाई, तुझ्याशिवाय माझ्या जगात कोण नाही. तू इथं बस, इथं बस बाई.
बस. तू माझी सगळी राणी आहेस, तू सगळं.
अंदर गए तो अम्मा, बाहर गए तो बाबा, मैं कहाँ जाना मैं कहाँ सोना, जोर का अखबारा. हा आईला इथं गुलाब साडी दिसली की मगामध्ये काय तर मगामध्ये खेळ खंडोबा चाललाय. आता एक खेळ खंडोबा मोडलाच पाहिजे. थांबा, जातो तिथंच.
हे बघ रणे, मी तुझा नवरा आहे.
हा
तू मला सकाळपासून नाव ठेवलंस नाही.
हे आईला इथं मक्यामध्ये गंमत करायला त्या
अगं माझ्या गावात किती किंमत आहे, किती किंमत आहे.
बर, नाव ठेवत नाही माझं एक ऐका तुम्ही.
मक्यामध्ये चाललंय तर मक्यामध्ये घर नाही मग.
फक्त सोलापूरला जायचं, मला एक चांगली एक साडी घेऊन या.
असं काय बोलते?
हो, कोण आहे तुम्ही?
साडी कुठली आणू, पैठणी आणू का काय आणू?
ओ
ए कोण रे बाबा तू?
कोण आहे तुम्ही?
हे कोण आहे बघ हे?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे तुम्ही?
मी चाललो होतो पिऊन दारू, इथं तुमचं गुलाबी साडी दिसलं म्हणून आलोय.
गुलाबी साडी दिसलं म्हणून आलास तुम्ही आमच्या शेतात?
हा हा हा. तुम्ही काय करायला होतं?
आम्ही काय बी करू, तू कोण?
आमचं शेत आहे इथं, आम्ही काय करत नाही.
ते तू
काय पण करू?
हो थांबा
सरका जरा बाजूला यायला बघ.
बर बर ठीक आहे, काय पण करू.
थांबा, मी बघते, थांबा.
हा मग बरोबर काय आपण?
तुम्हाला घर नाही का करायला? काय करायला होतं तुम्ही शेतात?
काम करायला शेतात.
हा, शेतात करायला तुम्ही काम?
हा
हा,
अरे
ए, काय नाही, आम्ही इथं पाणी द्यायला लागलोय मक्याला, तुला दिसत नाही, माती पडली ना तुझ्या.
अरे बाबा, मला वाटलं काम करायला म्हणलं वेगळं वाटलं होतं.
काम करायला नालायक आहे रे तू.
मी बोलते ना, मी बोलते, थांबा दोन मिनिट बोलते, थांबा.
थांब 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 थांब, याला मी बघ.
ती नशात आहे खूप, थांबा मी बोलते, थांबा थांबा.
नशात असू तर कशात असू.
ए बाबा बोला की नाही, नीट सांग, बोलायचं मला नीट बोलायचं.
हम्म, बोला की. नीर तर नीर बोलतो तुम्हाला, तुम्ही बोला.
हा ताई म्हणायचं पहिला, काय म्हणायचं?
ताई, मॅडम मॅडम म्हणतो तुम्हाला.
ताई म्हणायचं.
तू का ग याला बघतो का?
मॅडम नको, मी शेतकरी आहे, शेतकरी, मला ताई म्हणायचं फक्त.
हा, बोलायचंय.
हा ताई म्हण बघू.
हो ताई बाबा,
पहिला मला सांग, प्याला पैसे कोण देते सांग बघू ते.
मी कुठे इकडे तिकडे काम करतो, त्याच्याकडनं दहा वीस मागून पेतो.
अरे दिवसभर पेण्यातच घालवतो, काम कधी करतो? तुला पैसे कोण देते सांगा मग.
अहो तुम्ही आता कसं काम करलो तसं मी पण काम करतो.
आम्ही काय पेतो, आम्ही फक्त दिवसभर काम करतो.
हा
हा आणि तू आता काय म्हणालास मला?
हम्म.
नवरा बायको का?
ते
अरे नवरा बायको इथं काय करायला? म्हणजे हे माझं शेत आहे, मी पाणी द्यायला लागलोय, तू मला विचारतो तू कोण रे?
हा मग बर बर ठीक आहे, एक मिनिट एक मिनिट थांबा.
ओ थांबा, तुम्ही तुम्ही काय बोलू नका, मी बोलते, थांबा.
हे बघ, ह्याला नीट
तुम्ही जे द्यायला ना
थांब थांबा, मी बोलते बोलते मी, थांबा थांबा थांबा, मी बोलते, थांबा.
समजावून सांग, नाही तर ह्याचा अंग असं मऊ करीन.
माझं पट्ट्याचा अंग करता का तुम्ही?
हा ओ ओ
बघ तुला सांगतो की कोण आहे,
हा हा
अय थांबा, तू तुम्ही आमच्या शेतात आलाय का नाही?
याला नीट समजून सांग.
हा हा तुमचं शेत आहे.
हा हा मग आला असं का नाही तुम्ही?
हा आले
मग तुमचं येऊन इथं आम्हाला विचारायचं का अधिकार सांगा बघू.
आधी करणार हो तुम्ही दोघा जण असं काय तर करत होता की हा
हा आम्ही नवरा बायको आहे, नवरा बायको आम्ही काय करत ना शेतात? आमचं शेत, आमचं सगळं हे, आम्ही काय करत नाही.
मग असं बसायचं तुमचं पद्धत आहे का?
मग आम्ही असं पण करू, असं पण करू.
हा, मी असं करू.
तू कोण रे कुत्रिया? हा तू मला विचारला आलास इथं काय करतो नवरा बायको म्हण काय विचारायचा अधिकार?
नाही नाही, तुमचं चालू होतं म्हणून मी आलो होतो, तसं काय
अरे बेन्या
याला घे का बाजूला, याला घे बाजूला घे,
आ? अरे बेन्या थांब, तुला आता बघतेच, थांब बेन्या थांब, तुला थांब.
घे घे त्याला घे बाजूला.
मला फक्त मग.
मला का- मला
लावतो, थांबा काय जातो.
नको नको, बास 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 बास, माझ्या भावासारखं आहे, बास हो, मारू नका.
मालक आणि मालकीनबाई,
असू दे
इथून पुढे लक्षात ठेव.
माझ्याकडनं चूक झाली.
असू दे. हे बघ बाबा, दारू पिऊ नको, बायकोला घरात काय तर नेऊन दे, संसार कर चांगला. का पितोस? हा जा, हा जा जा.
माझ्याकडनं चुकलं मला.
<laughs> No, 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 no. <laughs>
आईला लय आणलं रे बाबा, हाड बुकणं केले, हाड खिळखिळ करून टाकायला. अयो बाबो,
ए बाळा इकडे, मकात लय मारले का का तुला?
बोला. अहो मावशी, लय हाड बुकणं केले का आता?
का मारले तिने?
ते तुमचं पोरग आहे का?
हा आमचा आहे पोरगा.
माझं चुकलं हो, मी काय म्हणलं नाही हाणलं हो, हाड बुकणं केलं,
माझ्या लेकाना लय हाणले, तू जा बाबा इथनं.
लय आणलं, मी जातो रे बाबू.